नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमरखेड येथे ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा. ओबीसी धडकले उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी उमरखेड येथे सकल ओबीसी समाजाचा भव्य एल्गार मोर्चा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर धडकला. सर्व ओबीसी बांधव हे श्रीराम मंगल कार्यालय येथे एकत्र झाले. तिथे अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत आपल्या भावना व्यक्त केल्या. तेथून या मोर्चास प्रारंभ करण्यात आला होता. यानंतर हा मोर्चा थेट उपविभागीय कार्यालयावर धडकला. उपविभागीय कार्यालयावर जात असताना प्रथम अनेक महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करून वंदन करण्यात आले होते. तर उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्याचे लेखी निवेदन देण्यात आले. त्यात हैदराबाद व सातारा गॅजेटच्या आधारे शासनाने दिलेल्या निर्णयामुळे ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आले असून आरक्षणातील जागावर सामाजिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि संपन्न समाजाचा समावेश झाल्यास ओबीसी समाजास मोठा फटका बसेल. मूळ ओबीसींना सत्तावीस टक्के राजकीय आणि एकोणीस टक्के शैक्षणिक व इतर क्षेत्रातील आरक्षण मिळाले आहे. हे आरक्षण त्यांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय मागासलेपणामुळे देण्यात आले असून त्यात कुठल्याच नव्या जातीचा अथवा प्रवर्गाचा समावेश होऊ नये. महाराष्ट्रात तात्काळ जातीनिहाय जनगणना करून ओबीसीची खरी संख्या निश्चित करून त्यांचा डेटा जाहीर करण्यात यावा. तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के वाढवून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणाची अंमलबजावणी करावी. ओबीसींना लोकसभा व विधानसभा मतदारसंघात लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यावे. मंडल आयोगाची काटेकोरपणे अंमलबजावणी करून ओबीसींना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय न्याय द्यावा. अर्थसंकल्पात ओबीसीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात तरतूद करून ती वेळेवर खर्च करावी. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी महागाई निर्देशांकानुसार शिष्यवृत्ती, मोफत शैक्षणिक साहित्य आणि तालुका स्तरावर उच्च प्रतीची शासकीय वसतिगृह उभारण्यात यावी. ओबीसी कर्मचाऱ्यांना वेळेवर पदोन्नती मिळावी. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस निर्गमित नव्या जात प्रमाणपत्राची सेवानिवृत्त न्यायाधीशाच्या समितीमार्फत चौकशी करून खोटी प्रमाणपत्रे रद्द करावीत. मूळ ओबीसीच्या आंदोलनादरम्यान आत्महत्या केलेल्या किंवा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कार्यकर्त्याच्या कुटुंबियांना पंचवीस लाखाची मदत व शासकीय नोकरी देऊन पुनर्वसन करावे. या सर्व मागण्या तातडीने मान्य करून ओबीसी समाजावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी मुख्यमंत्री यांनी हस्तक्षेप करावा. अशा प्रकारे निवेदन उपविभागीय अधिकारी उमरखेड यांना मोर्चामार्फत देण्यात आले आहे. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.